आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
प्रयागराज येथे आलेलो आहोत. आपण पाहू शकत असेल की माझ्या पाठीमागच्या बाजूला इथले जे डॉक्टर्स आहेत ते इथल्या पोलिसांना किंवा इथले जे कोण भक्त येतील त्यांना तपासण्याचं काम करतायत. महाकुंभ प्रयागराज 2025 केंद्रीय चिकित्सालय सेक्टर 25मध्ये आपण आलेलो आहोत. चिकित्सा स्वास्थ्य एवं परिवार कल्याण विभाग प्रयागराज उत्तर प्रदेश यांच्यामार्फत या ठिकाणी ही आरोग्य तपासणी व्यवस्था आणि उपचार व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे. माझ्या माहितीनुसार साधारण 150च्या आसपास असे केंद्र आहेत ज्या ठिकाणी जे डॉक्टर्स असतील, इथले आरोग्य कर्मचारी असतील, ते इथे येणाऱ्या भक्तांसाठी किंवा जे कर्मचारी असतील, पोलीस असतील, मिलिटरी असतील, ह्या लोकांसाठी या ठिकाणी आरोग्याची सेवा देत आहेत. आपल्याला बोलण्यासाठी सेक्टर 25 मधील ह्या असणाऱ्या आरोग्य केंद्राचे आहेत डॉक्टर प्रमुख आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. सर, यहाँ पे किस विभाग के तरफ से ये अभी ये आरोग्य सेवा शुरू है और किस तरह का काम आप कर रहे हैं?
ये राज्य सरकार द्वारा जो है संचालित है और यहाँ पे हम लोग को जो भी यहाँ पे आते हैं मरीज, जिनको दिक्कत है तो उसको जो यहाँ पे क्योर होने वाला होता है उसको क्योर करते हैं. जो यहाँ क्योर होने वाला नहीं है वो सेक्टर 25 पे सब सेंट्रल हॉस्पिटल बना है, वहाँ हम लोग रेफर कर देते हैं.
अब तक कितने लोगों को आपने यहाँ पे सेवा दी?
आज इधर 24 घंटे में जो है कल शाम से लेकर अभी तक 131 पेशेंट देखे गए हैं, जिनका ट्रीटमेंट यहाँ किया गया है. रेफर करने की किसी जरूरत नहीं पड़ी है.
भक्त लोगों को क्या आप बोलेंगे कि आपको किसी को तकलीफ हो या किसी को आरोग्य से समस्या हो तो क्या बोलोगे?
नहीं, किसी को भी कोई समस्या अगर है तो यहाँ पे आके दवा ले. यहाँ पे सारी दवा पर्याप्त मात्रा में है और पूरा स्टाफ हमारा पर्याप्त मात्रा में है. और बाकी अपना वक्त खान पान सही रखे, टाइम से खाना खाए, बस यही है उससे बचने के लिए जो है.
आपण पाहतोय की या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याचं काम सुरू आहे. खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी जे काय सेक्टर आहे त्या सेक्टरमध्ये वेगवेगळ्या केंद्रांचं आयोजन केलं आहे आणि त्यामध्ये हे डॉक्टर्स असतील, आरोग्य कर्मचारी असतील, ते आरोग्य सेवा देण्याचं काम करत आहेत. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, उत्तर प्रदेश, प्रयाग.